नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे भूत खरंच असतं का? आणि या कथेचे लेखक आहेत रोहित पांढरे. पण भयकथेला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. काही गोष्टी आपल्यासोबत का घडतात हे माहीत नाही. जितकं आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो तितकं आपलं अज्ञान, मूर्खपणा आणि क्षुल्लकपणा लक्षात येतो. असाच एक प्रसंग तुम्हाला सांगतो. माझ्या कॉलेजच्या धकाधकीच्या जीवनापासून दूर मी सुट्टी घालवत होतो. एक दिवस घरी बसून कंटाळा आला होता म्हणून बाहेर पडलो. संध्याकाळची वेळ होती. पावसाचे दिवस सुरू होते, पण त्या दिवशी जास्त पाऊस नव्हता म्हणून छत्री न घेता मी बाहेर पडलो. काही अंतर पार केल्यानंतर अचानक पाऊस सुरू झाला. त्यामुळे पावसापासून बचाव करण्यासाठी एका चहाच्या टपरीजवळ मी थांबलो. पाऊस थांबेपर्यंत एक चहा संपवला. पाऊस थोडा कमी झाला म्हणून चालत थोडं पुढं गेलो, पण अवघी 10 मिनिटं झाली आणि पुन्हा पाऊस सुरू झाला. आता पुन्हा मागे वळून टपरीपर्यंत जाणं शक्य नव्हतं म्हणून आजूबाजूला नजर फिरवली तर जवळच असलेल्या एका शेडमध्ये शिरलो. पाहिलं तर ते फरसाण वगैरेचं दुकान होतं. तिथे दाबेली आणि बटरचा खमंग वास येत होता. एक दाबेली मागवली आणि खात बसलो. थंडगार वातावरणात गरमागरम दाबेली खाताना खूप बरं वाटत होतं. तेवढ्यात विनायक समोर आला. विनायक हसत म्हणाला, अरे तू इथं? मी म्हणालो, अरे भावा, सुट्टी होती आणि घरी बसून कंटाळा आला होता म्हणून बाहेर पडलो आणि आता ही दाबेली खातोय, तू घेणार का? त्यावर विनायक म्हणाला, नको रे. विनायकला 1.5 महिन्यांपूर्वी स्विमिंग क्लासमध्ये भेटलो होतो. तो माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा होता, पण कधीही वयानं अंतर त्यानं जाणवून दिलं नव्हतं. 15 दिवसांचा तो क्लास संपल्यानंतर आमचं बोलणंही झालं नव्हतं. त्यामुळे मी कुतूहलानं त्याची विचारपूस करू लागलो. शेडमधले लोक माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होते आणि काहीतरी कुजबुजत होते. मला वाटलं कोणत्या तरी वेगळ्या माणसाकडे बघत असतील म्हणून मी दुर्लक्ष केलं.
मी त्याला म्हणालो, आपण जवळच्या पार्कमध्ये जाऊन निवांत बोलू, वेळ आहे ना तुझ्याकडे? त्यावर विनायक म्हणाला, हो नक्की जाऊया. पावसामुळे पार्कमध्ये फारसं कोणी नव्हतं. आम्ही एका बाकड्यावर बसलो. मी विचारलं, अरे तुझ्या कॉलेजच्या ॲडमिशनचं काय झालं? सुट्टीत काय केलंस? त्यावर विनायक म्हणाला, सगळं सांगतो, पण ऐकण्याची तयारी आहे का तुझी? त्याने अशा तऱ्हेने बोलणं माझ्यासाठी नवीन होतं. त्यावर मी म्हणालो, हो सांग ना. विनायक सांगू लागला, माझ्या आयुष्यात 20 दिवसांपूर्वी एक प्रसंग घडला. वडील आजारी होते. 4 महिने नोकरीवर गेले नव्हते. मी MPSCची तयारी करत होतो. घरात पैसे येणं बंद झालं होतं. नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही मिळाली नाही. काही लोकांकडून पैसे उसने घेतले होते. ते वसूल करण्यासाठी ते लोक माझ्या मागावर होते. मी म्हणालो, किती बाकी होते? त्यावर विनायक म्हणाला, 12. मी कुतूहलाने विचारलं, 12,000? विनायक म्हणाला, नाही, 12 लाख. हे ऐकून मला प्रश्न पडला, याला इतक्या पैशांची गरज का होती? विनायक पुढे बोलू लागला, पैसे का घेतले हे सांगू शकत नाही, पण प्रसंग नीट ऐक, मध्ये नको बोलूस. मी शांत बसलो आणि त्याने पुन्हा प्रसंग सांगायला सुरुवात केली. ज्यांच्याकडून पैसे उसने घेतले होते ते माझ्या मागे लागले होते, माझा पाठलाग करत होते आणि त्यांच्यापासून मी लांब पळत होतो. त्यातल्या एका माणसानं माझ्या दिशेने मोठा दगड फेकला आणि तो माझ्या पायाला लागला. तरीही मी धावत राहिलो. शेवटी एका अर्धवट बांधकाम चालू असलेल्या बंगल्यात शिरलो. गेटजवळ कुणीच नव्हतं म्हणून पटकन जिने चढत वर गेलो. तो बंगला 3 मजली होता. मी टेरेसवर लपून त्या लोकांकडे पाहत होतो. धावत आल्यामुळे मला धाप लागली होती. श्वास कमी पडत होता. त्यांनी बराच वेळ खालच्या भागात शोधाशोध केली आणि मग हताश होऊन तिथून निघून गेले. ते तिथून दूर निघून गेल्यावर खाली येण्यासाठी मी निघालो. एक मजला खाली उतरलो तेव्हा सिमेंटच्या ठोकळ्यावर एक मुलगी बसलेली दिसली. लांब केस, कमनीय बांधा, गोरा वर्ण. तिने पांढऱ्या रंगाचा क्रॉप टॉप आणि निळ्या रंगाची जीन्स घातली होती. ती बाहेरच्या दिशेने वळून बसली होती. तिला असं तिथं बसलेलं पाहून काही क्षण माझी पावलं जागीच थांबली. पण नंतर मी तिच्या जवळ जाऊ लागलो. तिच्या बाजूने पाहिलं आणि थबकलोच. ती मुलगी दिसायला अतिशय सुंदर होती.
पण न कळत माझं लक्ष तिच्या पायांकडे गेलं आणि घाबरून मी दोन पावले मागे सरकलो. कमरेपासून खाली पायामध्ये लाकडाचे तीक्ष्ण तुकडे घुसले होते. जीन्स फाटली होती, बटणे उघडी होती, तरीही ती शांत बसली होती, जसं काही तिला काही झालंच नाहीये. मी तिला काही विचारणार तेवढ्यात तिला माझी चाहूल लागली आणि तिने मान वळवली. माझ्याकडे एक कटाक्ष टाकला. मी खूप घाबरलो होतो, पण तिच्या सौंदर्यानं मोहूनही गेलो होतो. तिचा चेहरा तिच्या शरीरयष्टीला शोभेल असा होता, पण तिच्या लांब केसाने तिचा गळा झाकला होता. ती थंड स्वरात म्हणाली, मला काय झालंय हे जाणून घ्यायचंय ना तुला? जणू ती माझ्या मनातलं म्हणाली होती, जे साहजिकच मला तिला विचारायचं होतं. मी अडखळत म्हणालो, हो, म्हणजे त्या कोपऱ्यात जा, तुला सगळी उत्तरं मिळतील. तिने त्या बंगल्याच्या एका कोपऱ्यात मला इशारा करून खुणावलं. एव्हाना मला कळून चुकलं होतं की हे जे काही घडतंय हे साधंसुधं तर नक्कीच नाहीये. मी तिथून पळ काढायला एक पाऊल मागे टाकलं. तितक्यात तिने माझा हात पकडला. लोखंडासारखा थंड स्पर्श. हो, एखाद्या जिवंत माणसाचा स्पर्श असा कधीच नसतो. ती विचित्र स्वरात म्हणाली, राजा, जा ना तिकडं. त्यानंतर जणू मोहिनी घातल्यासारखा मी नाईलाजाने त्या कोपऱ्यात गेलो. त्या वसुली करणाऱ्या लोकांपासून लपण्यासाठी जेव्हा मी या अर्धवट बांधकाम झालेल्या बंगल्यात शिरलो होतो तेव्हा तर रात्र होती, पण त्या कोपऱ्यात जाताच वातावरण बदललं. बाहेरची हिरवी झाडं सुकली, आभाळ जांभळं निळं झालं. अचानक काही कामगारांचा आवाज येऊ लागला. खिडकीतून खाली पाहिलं तर काही कामगार लोखंडी सळ्या बसवत होते. माझ्यासोबत काय घडतंय याचा विचार करत असतानाच अचानक तीच मुलगी मागून धावत आली. तिच्या पायात लाकडाचे तुकडे घुसले नव्हते ना तिची पॅन्ट फाटली होती. बघता बघता तिने त्या खिडकीतून खाली उडी मारली. मी धडधडत्या काळजाने खाली पाहिलं तर खालच्या उभ्या लोखंडी सळ्यांवर जाऊन ती पडली होती. दोन सळ्या तिच्या गळ्यातून घुसून मानेतून बाहेर आल्या होत्या. त्याचसोबत तिच्या मानेचं हाड तुटूनही बाहेर आलं होतं. जोरात आदळल्यामुळे स्लॅबच्या लाकडाच्या फळ्या तिच्या पायात घुसल्या होत्या. ते दृश्य पाहत असतानाच परत क्षणात अंधार झाला आणि वातावरण पूर्ववत झालं. मी झटकन मागे वळून पाहिलं तर ती सिमेंटच्या ठोकळ्यावर बसलेली होती. हो, पुन्हा तशीच, अगदी त्याच अवस्थेत. आणि ती पुढे बोलू लागली, त्या दिवशी माझ्या बॉयफ्रेंडनं मला फसवलं, ब्रेकअप करायचं सांगितलं. आमच्यात खूप वाद झाला. रागानं मी त्याला एक कानफटत मारली. त्यानं काय केलं माहितीये?
बॅगमधून पिस्तूल काढली आणि मला धमकावलं. मला जीवे मारण्याची धमकी देऊ लागला. मी त्याच्या डोळ्यात पाहिलं होतं. माझा पिछा सोडवण्यासाठी तो मला कायमचा संपवायला निघाला होता. हे जेव्हा घडलं तेव्हा हा मजला झाला होता, पण भिंती झाल्या नव्हत्या. मी त्याच्यापासून वाचायला पळायला लागले आणि इथून माझा तोल जाऊन मी खाली पडले. आणि तेव्हापासून तुझ्यासारख्याच तरुणाच्या शोधात होते आणि तू मला भेटलास. माझं म्हणणं ऐकून घेतलंस. मला माझं मन व्यक्त करायचं होतं. माझ्यासोबत नक्की काय घडलंय हे कोणाला तरी सांगायचं होतं. हे ऐकताच माझ्या अंगावर शहारा आला. हे तीक्ष्ण तुकडे, तिचे फाटलेले कपडे, आता सगळं समजलं. मी जीवाच्या आकांताने पळत सुटलो. इतकं बोलून विनायक शांत झाला. मी म्हणालो, काय तू काय बोलतोस? तुला कळतंय तरी का? शुद्धीत आहेस का की घेऊन आला आहेस? विनायक म्हणाला, अरे भावा, चेष्टा केली. काल एक जुना चित्रपट पाहिला, त्याची स्टोरी सांगत होतो. खरंच? यावर त्यानं काही उत्तर दिलं नाही. कदाचित ते देण्याचं टाळलं. उठला आणि माझा निरोप घेऊन निघाला. तो रस्ता क्रॉस करत असताना त्याच्या पायात लाकडाचे दोन तुकडे घुसलेले दिसले. झालेल्या जखमा दिसल्या. मी आवाज देणार तोवर तो नजरेआड झाला. एक मिनिट, तो आला तेव्हा त्याच्या पायाला तर काहीच झालं नव्हतं आणि मग आता त्याच्या पायावर इतक्या जखमा कशा? मी गोंधळलो आणि उठून तिथून जायला निघालो. तोच दाबेलीवाला हाक मारून मला म्हणाला, ओ दादा, तासभर कोणाशी बोलत होता एकटंच बसून? काही यूट्यूबवर वगैरे चॅनल आहे का तुमचे? ब्लॉग वगैरे बनवत होता का? नाही हो, मी तर माझ्या मित्राशी बोलत होतो, मी म्हणालो. काय मित्र? कोणता मित्र? कुठे होता? अहो गेले तासभर एकटे बडबडत होता तुम्ही. खोटं वाटतंय का? तर या छत्रीवाल्या काकांना विचारा. तिथे बाजूला छत्री दुरुस्त करणारे काका बसले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर ते पण म्हणाले, बरोबर बोलतायत ते. तू नक्की कोणाशी बोलत होतास? हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकायलाच झाली. मी काहीच न बोलता खिन्न मनाने तिथून निघालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला comment करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.